लढेंगे, जीतेंगे, हम सब जरांगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरक्षा भेटलीच पाहिजे, भेटलीच पाहिजे, भेटलीच पाहिजे. झेड प्लस सुरक्षा भेटलीच पाहिजे, भेटलीच पाहिजे. एक मराठा, जीतेंगे, जीतेंगे, हम सब जरांगे, जीतेंगे भाई, जीतेंगे, हम सब जरांगे.
रेकी करा, हेलिकॉप्टरनी रेकी करा, ड्रोननी काही होत नाही. जरांगे पाटलाच्या जर सरकारला इशारा देतोय, जरांगे पाटलाच्या जर केसाला जरी धक्का लागला तर सहा कोटी लोकांच्या मराठा समाजाच्या केसाला धक्का आहे. जरांगे पाटील तसुभरही मागे हटणार नाही. तुम्ही रेकी करा, काय करायचं करा, समाज त्या माणसाच्या पाठीशी आहे. त्यांनी काही करो, आरक्षण घेतल्याशिवाय जरांगे पाटील मागं हटणार नाही.
बरं, अ, सरकारने सांगितलं आम्ही पूर्ण तपास करतो, मग सरकारी यंत्रणेवर तुमचा विश्वास नाही का? तपास
अरे तपास गेला खड्ड्यात तुमचा. तपास कधी करता? माणसा गोळ्या घातल्यावर करता का? का ड्रोननी बॉम्ब टाकला का तपास करता? हा, आम्ही रात्री गेलो तुम्ही आ- बारा वाजता अंतरवालीला, तिथे काळं कुत्रा पोलिसाचं. म्हणजे दोन दिवसापासून दादाच्या घरावर ड्रोन घिरट्या मारतोय तरी निम्म प्रशासन झोपेत आहे. कधी आमच्या माणसाच्या घरावर बॉम्ब टाकला जागा होणार का तुम्ही? एक लक्षात ठेवा सरकार, जर का दादाच्या केसाला जरी धक्का लागला ना, तुम्हाला परवडणार नाहीये. तुम्ही आज दुपार, आता किती वाजले? साडेदोन वाजले. दोन वाजेपर्यंत दादाला झेड प्लस सुरक्षा मिळाली पाहिजे.